श्री बृहन्मठ होटगी संचलित श्री वीरतपस्वी बालकमंदिर प्राथमिक शाळेत छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्याध्यापक श्री केदारनाथ बचाटे सर होते. कार्यक्रमाची सुरुवात सौ स्वप्नाली माळी यांच्या स्वागतपर प्रस्तावनेने झाली. उपस्थित पालक व विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन केले. यानंतर चौथीच्या विद्यार्थिनींनी पाळणा गीतावर नृत्य सादर करत शिवजन्म प्रसंग उभा केला. तसेच विद्यार्थ्यांनी भाषणांद्वारे शिवरायांच्या जीवनकार्याची महती सांगितली. त्यांच्या पराक्रमाचे विविध प्रसंग नृत्याविष्काराच्या माध्यमातून प्रभावीपणे सादर करण्यात आले. कार्यक्रमात पालक प्रतिनिधी श्री विजापुरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात माननीय मुख्याध्यापक श्री केदारनाथ बचाटे सर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत शिवचरित्रातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ स्वप्नाली माळी यांनी केले. शेवटी उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.